चला, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होते त्याची आता सुरुवात झाली आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर I am back, म्हणजेच मी पुण्याला आलेली आहे आणि आजपासून आपले पुण्याचे व्हिडिओज चालू होतील. तर सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि ओट्यावर जो पसारा दिसतोय ना, प्लीज त्याला इग्नोर करा. असाच पसारा तुम्हाला आता पूर्ण घरातही दिसेल, कारण एकटा माणूस घरात असला ना की आपापलं काम करतो आणि मग ऑफिसचं जे काम असतं त्याला लागले की मग बाकीचं त्यांना काहीही दिसत नाही. आणि आपण जर असा पसारा केला ना की मग आपल्याला किती बोलणी खावी लागतात आणि किती ऐकावं लागतं हे आपल्यालाच माहिती आहे, पण हे सगळं आपल्यालाच आवडत नाही. असो, आता हे सगळं तर मला करायचंच आहे, पण घरी आल्याचा आनंदही वेगळाच आहे. आता आले होते, छानपैकी फ्रेश झाले आणि म्हटलं आयता चहा तरी मिळेल. पण काय झालं ना, अश्विन म्हणाले की खूप दिवसापासून ना मी माझ्याच हातचा चहा पितोय आणि त्यांच्या चहाला ते काय म्हणतात माहिती आहे, पणियल चहा, म्हणजे पाणीदार चहा, त्यात काही दूधच नसतं असं. तर म्हणाले की तुझ्या हातचा चहा मला प्यायचा आहे. आणि अशी चहापासून म्हणजेच काय किचनपासून सुरुवात झालेली आहे. आता किचन आणि घर आवरणं हे मला दहा दिवस काही पुरणार नाही, तर पहिले सगळ्यात आधी गरमागरम चहा बनवून घेतला. चहा टोस्ट खायची आहे, नाश्ता तर माझा झालाच होता. आणि आता इतक्या दिवसानंतर आले, तशी तर मला रोजच सकाळी उठल्यानंतर या बाल्कनीत जायची सवय असते की काय कुठे नवीन पालवी आली आहे का, कुठे काय पान सुकलं आहे का, झाड वाळलं आहे का. पण पंधरा दिवसानंतर आल्यानंतर इतकं निरखून एक एक झाड मी बघितलं आहे ना. आणि आईने जी थोडेफार मला कटिंग्स दिले होते, शेवंतीचे झाडं दिले होते, ते सगळ्यात आधी आल्यानंतर असे ना ओपन करून ठेवले. आणि आज दिवसभरात जेव्हा मला ते लावता येईल ना तेव्हा मी पहिले ते लावेल. म्हणजे आज सगळ्यात पहिलं काम मला करायचं आहे तर ते आहे माझ्या गार्डनचंच काम. आणि जे मनी प्लांट मी लावून गेले होते, कटिंग होते ते, ते आल्यानंतर बघितले आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद खूप लांब व्हिडिओ होता यार, खरंच जवळ पाहिजे होता. इतका आनंद मला झाला ना, त्याला इतके छान रूट्स आलेले आहेत. जसं मी इमॅजिन केलं होतं ना की मी आल्यानंतर छान रूट्स आलेले असतील आणि मग ते छान मस्त पॉटमध्ये मी लावेल. खरंच मला खूप आनंद झाला होता. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आणि माझ्या आवाजात ना तुम्हाला एक नवीन एनर्जी दिसत असेल. खरंच मी खूप सारी एनर्जी घेऊन आलेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशीच एनर्जी तुम्हाला बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. आणि आई ग, ही कोकिळा बघा माझ्यासोबतच ती सुद्धा बोलतीये आणि हिचा आवाजही मी खूप मिस केला.
जो मला प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतोच आणि माझ्यासोबत तुम्हालाही ऐकायला मिळतो. आता रियांशला खरं तर याच्याशी काही घेणं देणं नव्हतं, बिचारा त्याला काही समजत नाही, रूट्स आले काय, एखादं झाड सुकलं काय, त्याला काही घेणं देणं नाही. पण माझी एक्साइटमेंट किती कोणाला सांगायचं, रियांशच होता म्हणून त्यालाच सांगत बसले, त्याला दाखवत होते आणि तोही बिचारा हा मम्मा किती छान आले आहेत, आता तू याचं काय करशील असं वगैरे इतकं खोटं खोटं वागतो ना कधी कधी. पण जाऊ दे, असो माझा आनंद त्यावेळी मला महत्त्वाचा होता आणि तुमच्याशीही शेअर करते. बघा एवढं कटिंग होतं पण त्यातलं ना फक्त एक पान आहे ते थोडंसं पिवळं पडलं आहे आणि पावसाळ्यात म्हणा किंवा उन्हाळ्यात म्हणा असं एखाद दुसरं पान पिवळं पडलं तर it's okay, पण बाकीच्या जे कटिंग होते ना त्याला सगळ्याला रूट्स आलेले आहेत. आता जे कटिंग्स दिलेलं आहे खरं तर मला त्याची नावही माहीत नाही, फक्त ते छान दिसतात म्हणून मी सगळं घेऊन आली आहे. आई म्हणाली होती गेल्यानंतर जी शेवंती आणि ग्रीन टीचं दिलं आहे ना झाड, ते एकदा बाहेर काढ आणि पाण्यात ठेवून देशील म्हणजे ते सुकणार नाही. तर मी तेच केलं आणि सगळीकडे ना घरात बघत होते कुठे जाळी लागलेली आहेत, कुठे सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे आणि बरीच कामं मला करायची. जे पंधरा दिवस मी मस्त आराम केला आहे ना, पुढचे दहा दिवस हे थोडंसं घर सेट करण्यामध्येच माझं जाणार आहे. पण आज मी खूप असं अंगावर घेणार नाही, हळूहळू सगळं करणार आहे, कारण एवढा दिवसाचा आळस आहे तो पहिल्याच दिवशी कसा जाईल त्यालाही थोडासा वेळ लागेल. आणि मी तिकडे होते तोवर ना पुण्यात खूप पाऊस पडला, म्हणून तेवढं तरी चांगलं की खूपच जास्त असे धुळीनं माखलेलं घर नाही आहे. बऱ्यापैकी अश्विनीही यावेळी स्वच्छ ठेवलं आणि पुढची स्वच्छता आता मी करेलच. आणि बघा तयारी एवढी होती ना की आल्यानंतर म्हटलं जरा आयतं जेवायला तरी मिळेल का, पण काय नशीब ना आपलं. आल्यानंतर लगेचच किचनची सुरुवात झाली, स्वयंपाकही करायचा आहे, कारण अश्विन एवढे दिवस बाहेरचं खाणं किंवा कसं तरी त्यांचं खाणं चालू होतं. म्हटलं ठीक आहे, आज अगदी साधा स्वयंपाक बनवते, डाळ भात, बटाटा वांग्याची भाजी आणि मस्तपैकी भाकरी. आणि हे आपल्याला माहिती असतं बरं का, घरी गेल्यानंतर आपल्याला काही आराम मिळणार नाही, पण तरीसुद्धा जगाच्या पाठीवर कितीही फिरून आलो, मग तो नवीन देश असेल, नवीन लोकं असेल, आपलं माहेर असेल किंवा मग आपण फिरायला जातो ना, छान समुद्रकिनारे निवांत वेळ घालवतो, बर्फामध्ये जातो, डोंगरामध्ये जातो, थंडी ऊन सगळं अनुभवतो, गावाकडचं वातावरण, आपली माणसं, आराम, रिलॅक्स, हे सगळं अनुभवताना खूप छान होतं, मन मोकळं होतं आणि आपल्याला हवं तसं फिरता येतं, कधीही खाता येतं, कधीही झोपता येतं आणि कामही जास्त नसतं. पण कितीही फिरून आलो ना तरीही आपला पाय हा घरात ठेवला की वेगळी शांतता मिळते, एक वेगळंच निवांतपण मिळतो, जिथे आपल्या बऱ्याच आठवणी असतात. खरं तर ना आपली दोन घरं असतात, माहेरी आपण पंधरा दिवस एक महिना राहू शकतो, बाकी इतर ठिकाणी तर आपण आठ दिवसही राहणं मुश्किल आहे आता. आणि त्यानंतरची दुसरी कुठली जागा असेल तर ते म्हणजे आपलं सासर, आपलं घर, जिथे आपलं अस्तित्व असतं. बरेच छोटे छोटे क्षण असतात आणि तिथे आलं ना की जो कम्फर्ट आपल्याला मिळतो तो कुठेच मिळत नाही. अगदी माहेरी पंधरा दिवस एक महिना राहिल्यानंतर सुद्धा आपल्याच घरी जावंसं वाटतं. घरी आलो की आपली कामं काही सुटणार नाही हे आपल्यालाही माहिती आहे, पण तरीसुद्धा का घरी यावं वाटतं, कारण हे आपलं घर असतं, आपल्या वस्तू, आपण सजवलेलं घर असतं, आपला स्पर्श आणि आपली बरीचशी स्वप्न जी आपल्याला याच घरात राहून पूर्ण करायची असतात आणि आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी भरपूर काही करायचं असतं. पुरुषांची एक सवय असते माहिती आहे, असं सामान ते बाहेर काढतात आणि वापरल्यानंतर ना प्लॅटफॉर्मवर, डायनिंग टेबलवर, डेस्कवर कुठेही ठेवून देतात आणि आपण जर असं केलं तर बापरे सगळा पसारा बाहेरच येऊन जाईल आणि त्यांना ती सवयच असते. आता तसाच पसारा किचन ओट्यावर होता, इथे ड्रेसिंग टेबलवर होता, डायनिंग टेबलवर आहे आणि बऱ्याच ठिकाणी आहे. तर त्या सगळ्या वस्तू मला आता जागच्या जागी ठेवायच्या आहे आणि जी अनपॅकिंग आहे ना ती मी आज काही करणार नाही आहे. त्यातलं थोडंसं सामान मी काढलं, जे मी चष्मे बनवलेले आहेत ना ते मला अश्विनला दाखवायचे होते की कसे दिसत आहेत. तिथं तर मी अश्विनला रियांशला विचारलंच, पण इथे आल्यानंतर सगळ्यात आधी मी अश्विनला चष्मे दाखवले आणि त्यांनासुद्धा खूप आवडले. तुम्हालासुद्धा पुढे आता लावेल ना तेव्हा दिसेलच. थोडासा आराम केला कारण ट्रेनमध्ये काही झोप होत नाही. रियांश व्यवस्थित झोपला होता आणि तसंही त्याला दुपारी काही झोपायची इच्छा नव्हती. पप्पांसोबत खेळणं, गप्पा मारणं त्याचं चालू होतं. मला आली होती झोप म्हणून मी थोडासा आराम केला आणि उठल्यानंतर सगळ्यात आधी या कामाला लागले. आता आणलेले छोटे मोठे प्लांट्स सगळेच लावायचे होते, पण झालं असं की प्लांट जास्त झाले आणि माझ्याकडे कुंड्या कमी पडल्यात, म्हणून ना खूप ॲडजस्टमेंट केली. ज्या छोट्या छोट्या कुंड्या होत्यात ना त्यामध्ये टेम्पररी मी झाडं लावलेली आहेत आणि शेवंतीची झाडं तर आत्ताच मला सुकल्यासारखी दिसत आहेत आणि हे जे ग्रीन टी आहे ना ते सुद्धा सुकल्यासारखं दिसतंय. काय माहिती ते लागणार आहे की सुकणार आहे, पण जेवढ्या कुंड्या होत्या तेवढं सगळं ॲडजस्टमेंट मी केलं. आता नवीन कुंड्या मला आणाव्या लागतील, त्यानंतरच मग सगळे प्लांट व्यवस्थित लावले जातील. आता कालचा जो मी व्हिडिओ शेअर केला ना माहेरचा निरोप, त्याच्या कमेंट्स इतक्या सुंदर होत्या ना, खरंच किती रिलेट करतो ना आपण एकमेकांशी. एक कमेंट मला खूप रिलेटेबल वाटली. ती म्हणाली की आता मी माहेरी जास्त जात नाही आणि गेले तर ना मुलं इतकी मस्ती करतात की माझे बाबा खूप चिडचिड करतात, पण तरीसुद्धा आई म्हणत असते की ये गं मी आहे तोवर. इतकं कनेक्ट झालं ना, खरं सांगू रियांश इतका मस्तीखोर आहे तसं मी तुम्हाला सांगत असते. विवान खूप शांत आहे. रियांश त्याच्यासोबत खेळायला लागला की तोही मस्ती करतो. आणि आमचं असं व्हायचं की आम्ही बाहेर पडायचो शॉपिंगसाठी आणि मुलं घरी असायची. बापरे, बाबांचंही तसंच व्हायचं. आता कसं त्यांना त्याची सवय नसते आणि आपण त्यांच्या भरोशावर मुलांना सोडून जातो किंवा त्यांना असं वाटतं की आपल्या घरी आले आहेत तर त्यांना काही लागायला नको, काही दुखापत व्हायला नको, म्हणून ते सारखं त्यांना ओरडत असतात आणि मुलं काही ऐकत नाही, त्यामुळे ते फ्रस्ट्रेट होतात आणि मग चिडचिड करायला लागतात.
खरं तर त्यावेळी आपल्यालाही असं वाटतं की बापरे, आपण वर्षभरातून आ-, आलोय आणि तरीसुद्धा हे असे चिडचिड करतात. पण it's okay, तेवढ्या वेळापुरती आपण थोडंसं वाटतं आपल्याला, पण ते इग्नोर करायचं. आणि जसं आई म्हणते ना की मी आहे किंवा आई वडील आहे तोवर माहेर असतं, तर ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. भाऊ किंवा दादा वहिनी असतील तर त्यांच्याही घरी आपण जाऊच, पण माहेर म्हणजे आई-बाबा असतानाच असतं, हे अगदी खरं आहे. आणि म्हणूनच ना एवढं मनावर नाही घ्यायचं, एवढं टेन्शन नाही घ्यायचं, तेवढ्यापुरती ते होतं आणि ते चांगल्यासाठीच करत असतात. म्हणून प्रत्येक वर्षी जेवढे दिवस राहता येतं ना, जेवढं आपलं मन भरतं तेवढे दिवस छानपैकी राहून यायचं आणि त्यानंतर मग आपलं घर आहेच. तर आता पंधरा दिवसापासून जी बेडशीट चेंज केली नव्हती ना, ती माझ्या जायच्या आधीपासूनची तशीच आहे. सगळ्यात आधी मी ती चेंज केली. मला झोप आली होती म्हणून मी झोपण्याआधी काही चेंज करू शकले नाही, पण नंतर मला वेळ मिळाला तर सगळ्यात आधी मी बेडशीट चेंज केली. आणि त्यानंतर मग ही जी वेळ आहे ना ती इतकी शांतता देते माझ्या मनाला. आणि म्हणूनच ना आपलं घर हे आपलं असतं. कधी कधी आपल्याला वाटतं की काय आपण नुसतं घरातच असतो, लोकं किती बाहेर फिरून येतात, किती ॲडव्हेंचर करतात, तेही करायलाच पाहिजे, पण ते काही नेहमी नेहमी होत नाही. शेवटी आपल्या घरातच राहून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आता खूप दिवसानंतर आले होते, मग म्हटलं चला संध्याकाळचं जरा फेटफरका फेरफटका मारायला जाऊया. आणि खूप दिवसापासून अश्विनने सुद्धा ही इंदोरची कचोरी काही खाल्ली नव्हती. मग आम्ही सगळ्यांनी ना म्हणजे तिघांनीही कचोरी घेतली आणि त्यात मला टेस्ट ऑफ नागपूर इथे एक मस्तपैकी दिसलं, तिथे ना सांबारवडी मिळत होती. सो मला आधी दिसलं असतं ना तर मी कचोरी न घेता मस्त सांबारवडी घेतली असती, आपल्या विदर्भातली फेमस सांबारवडी. बरं झालं पायीच गेलो, कारण ट्राफिक इतकं होतं ना की आणखी ओरडा खावा लागला असता, कारण पायी चालण्याची इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा फोर्स केला म्हणून मी पायी गेले. आता डिनरची तयारी करायची आहे, पण त्यानंतर ना माझ्या किचनमधलं आल्याबरोबरच ना छोटं नुकसान आहे पण माझ्यासाठी ते मोठंच मी म्हणेल. बघा ही ना चार बरण्यांचा सेट आहे आणि इतकी चूक झाली ना, इतकी छोटी चूक आहे. आणि ह्याला मी असंच म्हणेल की इतके दिवस आळस किंवा काम करण काम नाही करणे का नतीजा यालाच म्हणतात. तर एवढे दिवस काम केलं नाही ना, माझं डोकंच चाललं नाही. मी काय केलं, त्यामध्ये थोडासा गूळ होता, अगदी खाली चिटकलेला होता. संध्याकाळचा चहा बनवला आणि तो गूळ काही चमचाने व्यवस्थित निघत नव्हता. मी गरमागरम चहा त्या बरणीत ओतला. इतकी वेडी ना मी, त्या बरणीला अचानक क्रॅक गेली आणि इतकं माझं मन दुखलं ना. मी ऑलरेडी डीमार्टमधून अशा छोट्या छोट्या बरण्या आणलेल्या आहेत आणि या चार बरण्यांचा सेट होता, त्यातली एक गेलीच म्हणून समजा. आता काही ती तुटलेली वापरता येणारच नाही आहे. सो काय म्हणणार याला, काम नहीं करने का नतीजा यही होता है असं म्हणून मी स्वतःलाच दोष दिला आणि म्हटलं जाऊ दे, आपल्याला भरपूर काही करायचं आहे आणि भरपूर सामान घ्यायचं आहे. आता डिनरमध्ये सगळ्यात सोपं म्हणजे, आणि मोस्टली आता ना आम्ही असंच ठरवलं आहे की अंडी जास्त खायची, म्हणजे जे बी ट्वेल्वचं प्रमाण होतं ना ते थोडंसं आम्हाला इन्क्रीज करायचं आहे. नॉनव्हेज खूप जास्त खाणं होत नाही, पण तरीसुद्धा असा विचार आहे की आठवड्यातून एकदा किंवा मग दोनदा असं झालं पाहिजे. चला तर मग आता आम्ही डिनर करून घेतो आणि व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. आता आजपासूनच एक नवीन सुरुवात झाली आहे असं समजा. खूप अशी एनर्जी घेऊन आलेली आहे आणि ती सगळी आता पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. भरपूर कामं करायची आहे, पण तरीसुद्धा आपल्या घरी आल्याचा आनंदही वेगळाच आहे. सो चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचाही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला रिलेटेबल वाटला असेल. चला उद्या भेटूया, बाय.